नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या राशन कार्डमध्ये घरी बसल्या आपल्या मोबाईलवरून ई Kyc कशी करायची हे पाहणार आहोत. तसेच आपली राशन कार्डमध्ये ई Kyc झाली का नाही याचे स्टेटस कसे तपासायचे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बोगस राशन लाभार्थी वगळण्यासाठी व कुटुंबाचा योग्य तपशील शासनाकडे वर्ग करण्यासाठी ई Kyc सक्तीची करण्यात आलेली आहे. नाही केल्यास तुम्हाला धान्य मिळणार नाही. Kyc करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करायचे आणि तेथून तुम्हाला दोन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. यामध्ये प्रथम आधार फेस आर डी हे आधारद्वारे Kyc करण्याचे ॲप डाउनलोड करू. या ॲपद्वारे आपण आपला चेहरा दाखवून आधार नंबर टाकून या ठिकाणी फेस Kyc करू शकतो. त्यानंतर दुसरे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचे आहे मेरा Kyc. मेरा Kyc हे केंद्र शासनाने राशन कार्ड धारकांची Kyc करण्यासाठी बनवलेले ॲप आहे. हे डाउनलोड करून घेऊ. त्यानंतर इन्स्टॉल करू. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला या मेरा Kyc या ॲप्लिकेशनला ओपन करायचे आहे. त्यानंतर तुमचं जे लोकेशन आहे ते अलाव करायचे आहे. त्यानंतर face e K Y C ration card holder म्हणजे राशनधारकांसाठीचे Kyc यासाठी प्रथम तुम्हाला तुमचे जे राज्य आहे ते राज्य निवडायचे आहे. तुमचं जे लोकेशन आहे ते लोकेशन व्हेरीफाय करायचं आहे. आपला जो आधार क्रमांक आहे तो न चुकता तुम्हाला या ठिकाणी बरोबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचे आहे. आधार कार्डशी जो तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला ह्या ठिकाणी खाली मेन्शन करायचा आहे. खाली जो तुम्हाला कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा व्यवस्थित पाहून तुम्हाला खाली मेन्शन करायचा आहे आणि खाली सबमिट या नावावरती क्लिक करायचे आहे. सबमिट केल्यावर लाभार्थ्याचा तपशील यामध्ये राज्याचे नाव, रेशन कार्डचा आर सी नंबर, खाली जिल्ह्याचे नाव, त्यानंतर आधार नंबर आणि सर्वात शेवटी ई Kyc स्टेटस. तर मित्रांनो, हे ई Kyc स्टेटस आपल्याला फार महत्त्वाचे आहे. बघा, जर तुम्ही आधीच राशन धान्य दुकानावर जाऊन जर तुमचं जर बायोमेट्रिक त्यांच्या मशीनवर देऊन Kyc केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे स्टेटस आहे रेशन कार्ड ई Kycचं ते या ठिकाणी यस म्हणजे वाय दाखवेल आणि जर Kyc नसेल तर तुम्हाला इथं यन म्हणजे नो दाखवेल. जर तुम्हाला या ठिकाणी Kyc स्टेटस नो दाखवले तर तुम्हाला खाली एक काम करायचे आहे. जो निळ्या रंगाचा face e K Y C button आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हिंदी भाषेमध्ये एक स्वयंघोषणापत्र दिसेल. वेळ असेल तर तुम्ही तो संपूर्ण वाचा आणि जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी ॲक्सेप्ट यावरती क्लिक करा. आता आपण डाउनलोड केलेले जे फेस आर डी ॲप आहे ते या ठिकाणी आपोआप ओपन होईल. एका सर्कलमध्ये तुम्हाला तुमचा जो चेहरा आहे तो या ठिकाणी साफ नीटनेटका क्लिअर दिसेल असा आणि पाठीमागे पांढरे शुभ्र असे बॅकग्राऊंड असेल अशा रीतीने स्वच्छ आपला चेहरा या ठिकाणी या गोल सर्कलमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे. जे रेड सर्कल आहे ते या ठिकाणी आपोआप ग्रीन होईल. ग्रीन झाल्यानंतर तुमचे जे डोळे आहे मित्रांनो ते डोळे बंद चालू करा. लगेच तुमचं जे ई Kyc आहे, फेस ई Kyc ते पूर्ण होऊन जाईल आणि तसा नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी शो होईल. तर मित्रांनो पुढील दोन ते तीन तासामध्ये तुमचे जे राशन कार्डची Kyc आहे ती पूर्ण Kyc होऊन जाईल आणि तुमचे जे राशन कार्ड आहे ते या ठिकाणी बंद होणार नाही, म्हणजे तुम्हाला राशन मिळणार आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी भलं होऊन जाईल. तर मित्रांनो आता तुमचं भलं झालं, आता इतरांचंही भलं करा. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, Mahiti Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो काही जर तुम्हाला अडचण असेल तर खाली नक्कीच कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.